काय म्हणत असन, काय बाई मोटकून आली बाई म्हणत असन. 32 दात दाखवून राहिली. बाबाची कशी पाहून राहिली. तो बुवा पाय कसा हसून राहिला. त्या बुवाला कुचका द्या कुचका, आता बस त्याच्या छातीवर. पाय ना कशी मेकअप करून आली म्हणत असन. काय बाई, जाऊ बाई म्हटलं, पंढरीची वारी करावं बाई म्हटलं. आणि मग मी पंढरीच्या वारीला चालली. मी एकटी पण नाही आली, पण नवरा पण संग आला. दिसला का माझा नवरा तुम्हाला?
नाही.
दिसला का बाई? बोलत चला, मी तुमच्याच पॅनलची होय ना बाई, सोय ना मी. आता बाईच झाली मी एका तासापुरती. बोलत चला. बाई, आजी कशी पाहताय? तूच तर होती हो मागच्या वर्षी माझ्या लग्नाला. तू नसतं सोडून दिलं हो लग्न. पाय ना कशी हसून राहिली कुदू कुदू गालामध्ये. दिसला का बाई माझा नवरा तुम्हाला? दिसला का? या, दिसला बाई माझा नवरा, या. दिसला? पाय बाई, होय माझा नवरा सुंदर आहे, देखणा आहे ना? माय किती गोड गोड हसता बा. माय ओ बंटीचे पप्पा. ते बाई एका बुक्कीत 32 दात पड्या माणसाचे. बाई मला पाहायला आलता, अहो काय सांगू जी तुम्हाला भाऊजी, काय सांगू बाय, एवढा मेकअप करून आलता, एवढा मेकअप करून सुंदर आलता, जीन्स पॅन्ट घालून आलता, आता पाय कसा घालून आहे कपडे. मी वय म्हणून बाई याच्या संग लग्न केलं, माय याच्या घरी गेली बाय. अहो काय सांगू बाई वो, अहो काय सांगू बाई, असा नवरा भेटला. बाई माझं लग्न झालं बाई, मग मी याच्या घरी गेले. माय बाई माझा नवरा नाही का बाई? मी म्हणलं ओ भाऊजी, पाहिजे कसा पाहून राहिला, तसा कुणाचा आहे बाई, सुंदर आहे. बसा बरं, बसा बसा खाली. हा थोडे उभे. पाय बाई, असा नवरा पाहिजे, बस म्हणलं की बसायचं, उठ म्हणले की उठायचं. तसा गुणाचा आहे माझा नवरा, चांगला आहे. बाई अहो, माझं लग्न झालं, मी म्हणलं धनी संसार करा, संसार करा आपला. म्हणलं बाई संसार पण करायचा नाही, कामाला जा, कष्ट करा, दोन पैसे कमवा आणि घरग्रस्ती चांगली चालवा. मी अशी म्हणायची बाई माझ्या नवऱ्याला. पाहिलं कसा पाहते. पण बाई एकनाथ महाराज म्हणतात, तुम्हा सांगते वेगळे निघा, वेगळे निघून संसार बघा. तुम्हा सांगते वेगळे निघा, वेगळे निघून संसार बघा.
तुम्हा सांगते वेगळे निघा, वेगळे निघून संसार बघा. सांगते वेगळे निघा, वेगळे निघून संसार बघा.
तुम्हा सांगते वेगळे निघा, वेगळे निघून संसार बघा. तुम्हा सांगते वेगळे निघा, वेगळे निघून संसार बघा.
तुम्हा सांगते वेगळे निघा, वेगळे निघून संसार बघा.
संसार करता शिकले भारी, सासू सासरा घातला भरी. संसार करता शिकले भारी, सासू सासरा घातला भरी.
संसार करता किल्ले भारी, सासू सासरा घातला भरी. संसार करता किल्ले भारी, सासू सासरा घातला भरी.
तुम्हा सांगते वेगळे निघा, वेगळे निघून संसार बघा. तुम्हा सांगते वेगळे निघा, वेगळे निघून संसार बघा.
तुम्हा सांगते वेगळे निघा, वेगळे निघून संसार बघा. तुम्हा सांगते वेगळे निघा, वेगळे निघून संसार बघा.
पाय बाई, होय माझा नवरा. बाई, मला नाही का डुकरी सारखे 10 लेकरं झाले जी भाऊजी. काय सांगू भाऊजी, दहाव्या नंबरचं बाई, पहिल्या नंबरचं नाही पाठी पाहुणा ठेवाय माझं पहिल्या नंबरचं पोरगं. बाई, याच्या भक्ती बाई मी खूप नवस केला जी. याच्या वक्ती नाही का मी काळी काळी लाकड खाली म्हणे काळा काळा झालं बाई माझं लेकरू. आजी मी वय म्हणून याच्या संग प्रपंच संसार करून आली बाई. आता मी सोडलं ना बाई, आत्ताही मला कोणी याच्यातला माणूस करता ना भाऊजी, तुम्ही करू शकता ना? पाहिन कसा पाहून राहिला.
आता पहिली पोरीची कमतरता आहे.
हो ना ज्याची पाहणं हायच पोरीची कमतरता बाई. आजकाल बायाच पुढे चालल्या ना, चालल्या का नाही? शिक्षक कोणा महिला आहे ना, टीचर कोणा महिला आहे ना, ट्रेन महिला चालवते ना, विमान महिला चालवते ना.
ए धर का. जोडा चांगला जमला म्हणून. सांग ना नाव. माहिती दिली.
सुमनबाई ढोरे यांच्याकडून या भारुडासाठी 51 रुपयाचं दान आलेलं आहे. त्यांना आनंद होण्याचं टाळ्या वाजवा खुशीत. ज्याचा बाप पुण्यवान त्याचा लेक करते दान. ज्याचा बाप पुण्यवान त्याचा लेक करते दान.
बाप पुण्यवान त्याचा लेक करते दान. बाप पुण्यवान त्याचा लेक करते दान.
त्याचा लेक करते दान, ज्याचा लेक करते दान.
लेक करते दान, त्याचा लेक करते दान.
बाप पुण्यवान त्याचा लेक करते दान.
बाप पुण्यवान त्याचा लेक करते दान.
आजकाल बाई महिलाच वर्ग पुढे आहे आणि महिलाला प्रत्येक महिलांची अपेक्षा असते मला पती चांगला मिळावं. पण पती चांगला मिळाला तर घरगृहस्थी चांगली चालत नाही, संसार चांगला चालत नाही. नारी आहे म्हणून आपण आहोत. अरे नारी नारी क्या कहते हो, नारी है रतन की खान. अरे नारी नारी क्या कहते हो, नारी है रतन की खान. जिस नारी से पैदा हुए राम भक्त हनुमान. नारी आहे म्हणून आपण आहोत ती दीदी. काय झालं बे? काय झालं बाळा? एक कडीवर. काय झालं? त्या भाऊजीला कर बापू, त्या भाऊजीला बाय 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 बाय. Bye bye कर बापू.
काय झालं रे? संडास केली का रे? मुतला का रे? वास येऊ राहिला बाई. झोप लागली का? झोप लागल्यास पाळणा म्हणतो. पहिल्या दिवशी फिल्मीतून येत जन्माला आला बाळ शाहरुख. पहिल्या दिवशी फिल्मीतून येत जन्माला आला बाळ शाहरुख. पाळणा हलवी अशोक सराफ, जो बाळा जो जो रे जो. पाळणा हलवी अशोक सराफ, जो बाळा जो जो रे जो.
पाळणा हलवी अशोक सराफ, जो बाळा जो जो रे जो. पाळणा हलवी अशोक सराफ, जो बाळा जो जो रे जो.
दुसऱ्या दिवशी आली माधुरी, हसत स्वागत ऐश्वर्या करी. दुसऱ्या दिवशी आली माधुरी, हसत स्वागत ऐश्वर्या करी. जोडीच्या हातात पाळण्याची दोरी जो.